गोकुल सोबत गोकुल शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी तमाम नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो बाबासाहेबांची जयंती ही अतिशय उत्साह जल्लोषामध्ये पूर्ण देशभर बाबासाहेबांचे अनुयायी करोडो नागरिक साजरी करतात या देशाला सर्वोत्तम घटना देण्याची जगातली सर्वोत्तम घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि त्या राज्यघटनेच्या आधारावर आपला देशाचा राज्यकारभार चालतो आणि सर्वसामान्य माणसाला दलित शोषित पीडित याला न्याय देण्याचं काम यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला त्याला ज्ञानाची आणि न्यायाची ओळख झाली न्याय पाहिजे त्याला ज्ञान आणि न्याय मिळाला पाहिजे यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे बाबासाहेबांचं ब्रिदवाक्य होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी या देशासाठी जे सर्वोत्तम काम केले ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये कायम आहे आणि म्हणूनच केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल यांनी बाबासाहेबांच्या ज्या आठवणी हो आहेत बाबासाहेबांचं मग वास्तव्याचं घर असेल लंडनमधलं घर असेल बाबासाहेबांचं इथे इंदू मिलचं स्मारक असेल दीक्षाभूमी असेल अशी सर्व ठिकाणं जी आहेत ही मोदीजींनी त्याचं स्मारकामध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आहे राज्य सरकार देखील जगाला हेवा वाटावा असं भव्य दिव्य असं इथं स्मारक इंदू मिलमध्ये करतं आहे त्याचबरोबर आज बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होती आहे मला वाटतं बाबासाहेबांचं संविधान दिन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दोन हजार पंधरा एकोणीस जून दोन हजार पंधरा साली सुरू केला दरवर्षी तो बाबासाहेबांचा संविधान दिन आपण साजरा करतो संविधान या संविधान बदलण्याचा आरोप जे आहे विरोधी पक्षाचे नेते आहेत आपण त्याचं नव्हतो दर वेळेला निवडणुका आल्या की विरोधक संविधान बदलणार संविधान बदलणार अशा प्रकारची ओरड करून या ठिकाणी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत परंतु मोदीजींनी त्यांच्या भाषणात देखील सांगितलं बाबासाहेबांच्या संविधानावरच आमच्या राज देशाचा का कारभार सुरू आहे आणि म्हणून संविधान बदलण्याची कुणाची हिंमत नाही जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा अशा प्रकारचं सगळ्यांचं एक थोडं संकल्प आहे त्यामुळे या सर्व खोट्या नाट्या आरोपामध्ये लोकांनी विचलित होण्याची आवश्यकता नाही लक्ष देण्याची आवश्यकता नाही खरं म्हणजे बाबासाहेबांचा निवडणुकीत पराभव करण्याचं पाप काँग्रेसनी केलं त्यामुळे या काँग्रेसला किंवा विरोधी पक्षाला बाबासाहेबांवर संविधानावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही जाहीरनामाला एनडीए जाहीरनामा काय म्हणाले जाहीरनामा त्याच्यामध्ये जे गरीब महिला शेतकरी सर्वसामान्य माणूस हे जे चार देशाचे प्रमुख घटक आहेत यांच्यावरच मोदीजींनी पूर्ण फो फोकस केलेला आहे आणि त्यांच्यासाठी या जाहीरनाम्यात देखील मोठ्या प्रमाणावर वचननाम्यामध्ये घोषणा केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे देशासाठी काम केलं ते गेले पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही आणि म्हणून पन्नास साठ वर्षात जे जमलं नाही ते दहा वर्षात मोदीसाहेबांनी करून दाखवलं आणि म्हणूनच या विकासाच्या कामावर खऱ्या अर्थाने देशाला विकासाकडे नेण्याचं काम देशाला प्रगतीपथाकडे नेण्याचं काम देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाला, देशाला जगभरामध्ये मान सन्मान प्राप्त करून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं आहे त्यामुळे यावेळेस या तर मोदी साहेबांची गॅरंटी जनतेने घेतलेली आहे म्हणजे फिर एक बार मोदी सरकार कारण या पुढच्या काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत कसा असावा याचं विजन आहे आणि या, या वचननाम्यात देखील जाहीरनाम्यामध्ये सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये फोकस केला आहे मग त्यामध्ये ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य असेल पंचवीस कोटी जनता दारिद्र्य रेषेवर आलेली आहे त्यांचं कल्याण असेल वीज असेल त्याचबरोबर अनेक ज्या काही सोयीसुविधा आहेत या सोयीसुविधा घरं असतील लोकांना म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचं काम या जाहीरनाम्यामध्ये आहे त्यामुळे या, या सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार उद्योजकां उद्योगाचा विचार रोजगाराचा विचार तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे याचा विचार हा सर्व विचार या जाहीरनाम्यात केला आहे म्हणून मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी जाहीर केलेला जाहीरनाम्याचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो कारण ना हा जाहीरनाम वचननामा आहे हा वचननामा मोदी साहेब पूर्ण करतात ही गॅरंटी जनतेला आहे आणि म्हणूनच या वचननाम्याच्या माध्यमातून जनतेला जनतेच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल घडेल त्यांचं जीवनमान उंचावेल त्यांचं जीवन सुखी समाध आणि आनंदी होईल विरोधक या जाहीरनाम्यावरती टीका करतात राहुल गांधी म्हणाले की आम्ही एक लाख रुपये देणार राहुल गांधी म्हणाले की आम्ही एक लाख रुपये देणार गोरगरीब मय पन्नास साठ वर्ष त्याने असंच म्हटलं एक लाख रुपये देणार पण इथं तर आज मुद्रा योजनेमधून मोदीजींनी वीस लाख रुपयापर्यंत मर्यादा वाच वाढवलेली आहे त्यामुळे तुमचं एक लाख रुपये इथं येईपर्यंत जसं स्वर्गीय राजीव गांधी यांनी सांगितलं होतं केंद्रातून आलेला एक रुपया पंच्याऐंशी पैसे मध्ये बिच मध्ये एजंट गडप करतात पंधरा पैसे मिळतात तसं इथं नाही इथं डीबीटी आहे थेट पैसे बँके लोकांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यामुळे त्यांनी टीका करावी टीकेला उत्तर मोदी साहेब कामाने देतात सलमान खानच्या सलमान खान सलमान खानच्या घराबाहेर जो गोळीबार झालाय हे दुर्दैवी प्रकार आहे मी स्वतः सकाळी सात वाजता पोलीस आयुक्त लॉ एंड ऑर्डरचे अधिकारी यांच्याशी स्वतः बोललो सलमान खानच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि मी स्वतः सलमान खानशी देखील बोललो त्यांनाही दिलासा दिलेला आहे कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणाऱ्याला ला पाठीशी घातलं जाणार नाही त्याच्यावर कडक कठोर कारवाई होईल ज्यांनी केलंय त्याला आमचे पोलीस तात्काळ पकडते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी जयंती आज है आहे जयंतीच्या अवसर लाखों करोड़ों देश के नागरिकों और राज्य के नागरिक को मैं जयंती के अवसर पर शुभकामनाएं देता हूँ बधाई देता हूँ बाबा साहेब अम्बेडकर जी ने हमारी भारत की जो घटना है वो जो जो दुनिया में सर्वोत्तम है और उसी संविधान के अनुसार हमारा देश का कारोबार चलता है राज्य का कारोबार चलता है और इसलिए जो दलित शोषित पीड़ित जो है जो गरीब है उनको न्याय देने का काम बाबा साहब ने किया है संघर्ष करो पढ़ो और संगठित हो जाओ ऐसा नारा उनका है न्याय और न्याय ये शोषित दलित पीड़ित जनता को मिले इसके लिए बाबा साहब ने काम किया है और बाबा साहब के इस काम को देखकर ये कार्य को इनके योगदान को देखकर हमारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने संविधान दिन भी 2015 सालों से मनाना शुरू किया है और ये आज पूरी जगह पे जहाँ जहाँ बाबा साहेब रहे जहाँ जहाँ लंदन में पूरे हिंदुस्तान में यहाँ सभी जगह पर उसका स्मारक बनाने का भी ऐलान घोषणा मोदी जी ने की है हमारे बाजू में बाबा साहेब अम्बेडकर जी का जो भव्य दिव्य स्मारक बन रहा है हिंदू मिल में पूरी दुनिया में उसका नाम हो और यहाँ पर दुनिया भर से लोग आवे ऐसे ऐसा स्मारक हमारे सरकार के चुनाव आने के बाद विपक्ष के नेता के पास कोई मुद्दा होता नहीं आ? हमारे पास विकास का मुद्दा, हमारे पास का मुद्दा है हमारे पास देश के प्रगति का मुद्दा है मोदी जी ने इस देश की प्रगति जो दस साल में की हुई है वो सबके सामने है और इसलिए संविधान बदलने की जो बात है ये आरोप है ये झूठ आरोप है ये चुनावी एक आ, मुद्दा है इससे लेकिन लोग विश्वास नहीं रखेंगे क्योंकि हर बार चुनाव के टाइम यही वो लाते मुद्दा क्योंकि जुमला है और इसलिए उनको विकास के मुद्दे से कुछ लेना देना नहीं है मैं इतना ही कहूँगा हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी संविधान की बहुत इज्जत करते हैं संविधान पे उनकी श्रद्धा है और इसीलिए 50-60 सालों में जो कांग्रेस ने संविधान दिन नहीं मनाया वो संविधान दिन मनाने का काम शुरू करने का काम आदरणीय मोदी जी ने किया है और जब तक सूरज चांद रहेगा संविधान का नाम कायम रहेगा अगदी खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका